माजलेगाव तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. मांजलगाव नगर परिषद 49,453 लोकसंख्या, आबेगाव 1736, अडोला 226, आलापूर 1079, आनंदवाडी 504, आनंदगाव 3069, बाबलगाव 1848, बारबाई तांडा 871, बेलुरा 1359, भाटवडगाव 3642, ब्रामगाव 1083, छत्राबोरगाव 1682, छोटीवाडी 700, चिंचगव्हाण 3248, चोपनवाडी 604, डेपेगाव 1150, देवखेडा 898, देवला खुर्द 640, ढंगरवाडी 1246, दोरगाव 697, दिंडरूड 6579, डब्बा माजरा 481, डब्बा थाडी 518, एकबुर्जीवाडी 654, एकदरा 1777, फुलसिंगनगर 293, गंगमफाला 3225, गव्हाणथाडी 1005, घलतवाडी 1677, गोदावरी तांडा 1459, गोविंदपूर 620, गोविंदवाडी 1933, गुंजथाडी 1358, हरकी निमगाव 1503, हिंगणवाडी 414, हिवरा बुद्रुक 1721, होनाईक तांडा 95, इर्ला माजरा 405, जदीद जावला 1658, जायकोचीवाडी 477, जायकोवाडी 1136, जीवनापूर 332, कलेगाव थाडी 655, कौडगाव थाडी 515, केदार सांगवी 7, केसापुरी 4431, खडेवाडी 688, खानापूर 866, खरड अडगाव 2279, खाटगव्हाण 1072, खेरडा खुर्द 1342, किटी अडगाव 4767, कोथरूल 1734, लहामेवाडी 1211, लवणवाडी 379, लाओल 4349, लोणगाव 2167, लुखेगाव 773, महतपुरी 813, मलीपारगाव 2529, मालतांडा 977, मंगरुल 2991, मांजरत 3242, मानूर 2035, मनुरवाडी 1277, मोगराव 3715, मोठीवाडी 2986, नगडगाव 978, नाखलगाव 2234, नांदूर 118, नाथनगर तांडा 543, निपाणी टाकली 1993, नित्रूड 6208, पात्रूड 11287, पावरवाडी 1078, फुल पिंपळगाव 251, फुले पिंपळगाव 2967, पिंपळगाव नाखले 1011, पिंपरी खुर्द 1235, पिरुबाई तांडा 617, पनतगाव 659, पुंगणी 612, पुरुषोत्तमपुरी 2697, पुष्पनगर 745, राजेगाव 2587, रजेवाडी 3398, रामनगर तांडा 658, रामपिंपलगाव 512, रेणापुरी 506, रिढोरी 836, रोशनपुरी 873, सडोला 3272, सालेगाव 1148, संडास चिंचोली 2154, सारवर पिंपळगाव 1440, सावरगाव 3455, शहाजहानपूर 1090, शहाजहापूर माजरा 548, शेलापूर पुरी 1133, शेलगाव थाळी 629, शिंपे टाकली 2054, शिंदेवाडी 695, शिंदेवाडी 1776, शृंगारवाडी 1213, शुक्ला तीर्थ निमगाव 1321, सिमरी पारगाव 1535, सोमठाणा 1529, सोनाथाळी 2478, सुलतानपूर 2066, सुलतानपूर 637, सुर्डी नजीक 1392, सुरुमगाव 805, टाकरवाडी 683, टाकरवन 5983, तलेवाडी 1511, तालखेड 5666, तेलगाव खुर्द 1086, उमरी बुद्रुक 2518, वसंतनगर 364, वाघोरा 2941, वांगी बुद्रुक 2409, वरोडा 2192. मित्रांनो, माजलगाव तालुक्यातील एकूण 121 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि माजलगाव तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.